निवडणुकीतली भाषणं केवळ भावनेची लाट तयार करतात की त्यामागे सामाजिक, आर्थिक वास्तवाचा काटेकोर अभ्यास असतो? बिहार विधानसभेतील भाजपा विजयी रणनीती, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या भाषणातील निर्णायक मुद्दे आणि महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य निवडणुकांवर याचा नेमका काय परिणाम होऊ शकतो? चला, मुद्देसूद विश्लेषण पाहूया. मी प्रमोदजीसस्ते ॲट the rate प्रगती चळवळ. केंद्राच्या योजनांची थेट मांडणी. पीएम गरीब कल्याण, पंतप्रधान आवास, इन्फ्रास्ट्रक्चरचा वेग. जातीय समीकरणावर विकासाच्या राजकारणाची छाया. बूथवरील शास्त्रशुद्ध निवडणूक यंत्रणा. स्थानिक कार्यकर्त्यांचे नेटवर्क. नितीश-लालू समीकरणावर मतदारांचा संभ्रम. स्थिर नेतृत्व विरुद्ध विखुरलेलं नेतृत्व. मोदी यांनी ज्या ठाम शैलीत विकासाचा वेग व भ्रष्टाचारमुक्त निर्णयक्षमतेवरती भर दिला, त्याने शहर अधिक ग्रामीण भागातील दोन्ही मतदारांना एकत्रित संदेश दिला. E B C, S C, S T महिलांचे आरक्षण, घरकुल योजना थेट खात्यात. संदेश जात नाही, विकास प्राधान्य. भ्रष्टाचारविरोधातील कठोर भाषणे निर्णायक ठरली. नगरपरिषदा, पंचायत समित्या, जिल्हा परिषद येथे घराघरात ओळख असलेली स्थानिक नेतृत्व निर्णायक असते. बिहारमध्ये राज्यस्तरीय मुद्दे प्रभावी, महाराष्ट्रात स्थानिक प्रश्न जास्त प्रभावी. शहरी भागात मोदी यांची लोकप्रियता, स्थानिक निवडणुकांमध्येही मतप्रवाह बदलते. ग्रामीण मतदारांमध्ये केंद्राच्या योजनांचा प्रत्यक्ष परिणाम जाणवतो. महाराष्ट्रातील मतदार सध्या ओळख, आरक्षण, स्थानिक पातळीवरील भ्रष्टाचार या प्रश्नांवरती केंद्रित. बिहारसारखे एकटं विकास मॉडेल महाराष्ट्रात तितकं सरळ काम करणार नाही.
महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य निवडणुका अत्यंत बहुसांस्कृतिक, बहुपक्षीय आणि व्यक्तिप्रधान. गठबंधनाचे तुटणं किंवा निर्माण होणं हेच मुख्य घटक. माझ्या गावात पाणी, रस्ता, रोजगार आहे का? स्थानिक नेत्यांचा प्रत्यक्ष उपयोग होतो का? राजकारण माझ्या आर्थिक स्थितीत सुधारणा करते का? बिहारमध्ये केंद्र सरकारचा अजेंडा थेट निवडणूक परिणाम. महाराष्ट्रात स्थानिक नेतृत्व आणि जातीय सामाजिक रचना अधिक प्रभावी. भावनिक भाषण प्लस ठोस डेटा is equal to जिंकणारी रणनीती. पण खऱ्या अर्थाने पुढील पाच वर्षात जनतेच्या दैनंदिन समस्यांवर उत्तर मिळाले पाहिजे.
प्रगतीचळवळ नेहमीच सांगत आली आहे, लोकशाहीत कोणत्याही पक्षाची आंधळी भक्ती नाही आणि कोणत्याही पक्षाचा अंध विरोधही नाही. आपण समर्थक नव्हे, तर चौकस नागरिक आहोत. बिहारमध्ये भाजपा जिंकली, महाराष्ट्रात कोण जिंकणार? हे प्रश्न भाषणावर नाही, तर विकास, पारदर्शकता, सामाजिक न्याय आणि स्थानिक प्रशासनाच्या प्रत्यक्ष कामावरती ठरेल. निर्णय मतदाराच्या हातात आणि जबाबदारीही.